माऊली भाऊ येऊ का?
हा हा या.
कोण पाहुणे आहे का नो? माऊलीलाच विचारायला लागल. माऊली?
काय?
कुठले पाहुणे?
ये.
हा?
करंजगावचे.
इकडे काल आले होते?
मला भेटायला.
असं आहे का?
हा
हो पाहुणे तुम्ही गावात चालले का मग मला येऊ द्या ना माऊली
बोला. हो गावात चाललो ना मी. हो चला की.
हा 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 हा
मी लग्नाला चाललोय संध्याकाळी येईल बरं का मी येऊ का जाऊ द्या.
माऊली पप्पा कुठे गेले रे?
काय? पप्पा गेले लग्नाला हा.
लग्नाला? हाफ पॅन्टवर?
हा.
काय माणूस आहे, हाफ पॅन्टवर लग्नाला जात राहत्या कोणी?
आता पप्पा लग्नाला गेले, आता मला काय माहिती कुठे गेले.
काय माणूस आहे, कोणी हाफ पॅन्टवर लग्नाला जाते का? लोक किती हसतील.
हा.
गावात गेले ठीक आहे, पण लग्नाला?
हा.
हे पप्पाचं डोकं चालत नाही. चल घरात जाऊ दे आपल्याला काय करायचंय, त्यांच्यावर हसतील.
चल हा.
आहे का कोणी?
मम्मी, दार कोणतरी वाजू राहिलं, उघड ना.
कोण आलं बाय आता या टायमाला? पोलीस?
उघडा. हे माऊलीचंच घर आहे का?
हो, माऊलीच आहे ना.
तुम्ही कोण?
मी माऊलीची मम्मी ना.
कुठे तो माऊली?
हाय ना, या.
तुझं नाव माऊली का रे?
हा.
चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चल चल.
मी नाही येणार.
काय झालं असं?
काय झालं असं?
त्यांनी काय केलं?
त्याच्या सासूने तक्रार केली.
ए बा, लोखंडे बाईने तक्रार केली?
हा, म्हणून मी त्याला घ्यायला आली.
काय तक्रार केली?
त्यांनी त्याच्या बायकोला त्रास दिलाय.
काय त्रास दिलाय?
तिला पैसे मागतात, हुंडा मागतात, गाडी मागतात.
नाही नाही, खोट आहे त्या लोखंडे बाई कुठे?
हे ओ लोखंडेबाई लोखंडेबाई, चला या. बघा, यांनी तक्रार केली.
विन बाई काय हो? घरच्या ग गरीब घरचे प्रॉब्लेम घरी मिटवायचे. दरवाजा गेले उठून घरचे.
मी तुम्हाला म्हणलं होतं मी पोलीस मध्ये तक्रार करील म्हणून.
बाई, घरचा मॅटर घरी सॉल्व करा, तुम्ही लगेच पोलिसांपर्यंत गेल्या का काय? इकडे असे पुढं.
अहो, ह्यो का लहान मॅटर आहे का? किती मोठा मॅटर करून ठेवलाय तुम्ही हा
तुम्हाला म्हणले होते ना दोन दिवसांनी या.
मग आले ना दोन दिवसानं.
मग पोलीस घेऊन आल्या का?
हो, मी तुम्हाला म्हणले होते ना की मी पोलिसाला घेऊन येईल म्हणून.
तुम्ही तर लय त्वरित आहे.
तुमच्या समोर कशी बोलायली मला.
हा, मी बघते ना, माझ्या समोर तोरा चालवतात.
ओ मॅडम, आमची काही चूक नाही. पोरीची बाजू झाली म्हणून का काही बोलायचं का काय?
पण तुम्हाला माहिती आहे ना, हुंडा मागणं हा गैरकानूनी आहे.
आम्ही हुंडा मागतच नाही मॅडम.
तुम्ही तुमच्या सोन्याचा कस काय छळ करू राहिले?
कोण म्हणलं तुझे छळ करते का ग मी? तुमचाच छानपणा आहे खरा तुमच्या
मग
एक मिनिट एक मिनिट माझ्या समोर तुम्ही कस काय भांडू शकता
जवळच खेळ आहे.
मग मॅडम तुम्ही सांगा ना या बाईला
ही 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 बाई ही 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 बाई ही.
एक एक मिनिट एक एक मिनिट एक
आ, मला हे करायला लागले.
ही बाई.
तुम्ही माझ्या समोर मारामारी करता म्हणजे तुम्ही नक्की सोन्याचा छळ करता चला चला ए तू काय बसला रे? चल तू बी चल पोलीस स्टेशनला.
इकडे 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 हा हा मॅडम मॅडम यांना घेऊन जा या मायलेकाला घेऊन जा हा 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 जा जा घेऊन जा, घेऊन जा.
चला चला एक मिनिट मी बोलती ना चला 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 चला.